नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दश हजारपर्यंतच्या संख्यांची बेरीज कशी करायची ते पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपली पहिली संख्या आहे चौदा हजार पाचशे बत्तीस अधिक सत्तेचाळीस हजार सहाशे एकोणनव्वद. आता बघा बरं, आपल्याला बेरीज करताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे सुरुवात ही एककाकडून करायची असते. मग आपल्याला हे दोनमध्ये नऊ मिळवायचे आहेत. दोन आणि नऊ अकरा, अकराशे एक, हातच्याला एक, आठ आणि तीन अकरा, अकरा आणि एक बारा, बाराशे दोन, हातच्याला एक, पाच आणि सहा अकरा, अकरामध्ये एक मिळवले बारा होतात, बाराशे दोन, हातच्याला एक, सात आणि चार अकरा, अकरामध्ये एक मिळवला बारा, बाराशे दोन, हातच्याला एक, चार आणि एक पाच, पाच आणि एक सहा. तर चौदा हजार पाचशे बत्तीस अधिक सत्तेचाळीस हजार सहाशे एकोणनव्वद याचं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे बासष्ट हजार दोनशे एकवीस. त्यानंतर आपलं पुढील गणित पहा बरं, तीस हजार पंचेचाळीस अधिक अठ्ठावीस हजार नऊशे शहात्तर. आता आपल्याला ह्या पाच आणि सहाची बेरीज करायची. सहा आणि पाच अकरा, अकराशे एक, हातच्याला एक, चार आणि सात अकरा, अकरा आणि एक बारा, बाराशे दोन, हातच्याला एक, नऊ आणि शून्य नऊ. कारण बेरीज करत असताना कोणत्याही अंकामध्ये शून्य मिळवल्यास उत्तर मात्र तीच संख्या येते. मग ह्या नऊमध्ये आपल्याला एक मिळवायचं आहे. नऊ आणि एक दहा, दहाशे शून्य, हातच्याला एक, आठ आणि शून्य आठ, आठमध्ये एक मिळवला नऊ होतात आणि तीन आणि दोन पाच होतात. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर आहे एकोणसाठ हजार एकवीस. त्यानंतर आपलं पुढील गणित आहे पंच्याऐंशी हजार तीनशे चार अधिक सात हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. आता आपल्याला काय करायचं आहे, या चार आणि आठची बेरीज करायची. आठ आणि चार बारा, बाराशे दोन, हातच्याला एक, नऊ आणि शून्य नऊ, नऊ आणि एक दहा, दहाशे शून्य, हातच्याला एक, तीन आणि नऊ बारा, बारा आणि मध्ये एक मिळवला तेरा, तेराशे तीन, हातच्याला एक, सात पाच बारा, बारामध्ये एक मिळवला तेरा, तेराशे तीन, हातच्याला एक, एक आणि आठ नऊ. म्हणजेच ह्या प्रश्नाचं उत्तर आहे आपल्या त्र्याण्णव हजार तीनशे दोन. त्यानंतर आपलं पुढील गणित आहे चौसष्ट हजार अडतीस अधिक पंधरा हजार नऊशे शहात्तर. आता आपल्याला आठ आणि सहाची बेरीज करायची आहे. आठ आणि सहा चौदा, चौदाशे चार, हातच्याला एक, तीन आणि सात दहा, दहामध्ये एक मिळवलं अकरा, अकराशे एक, हातच्याला एक, एक आणि नऊ दहा, दहाशे शून्य, हातच्याला एक, चार आणि पाच नऊ, नऊमध्ये एक मिळवलं दहा, दहाशे शून्य, हातच्याला एक, सहा आणि एक सात, सातमध्ये एक मिळवला आठ. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे ऐंशी हजार चौदा. त्यानंतर आपलं पुढील गणित आहे चाळीस हजार आठशे नऊ अधिक एकोणतीस हजार चारशे नव्याण्णव. आता आपल्याला ह्या नऊ आणि नऊची बेरीज करायची. नऊ आणि नऊ अठरा, अठराशे आठ, हातच्याला एक, नऊमध्ये एक मिळवलं दहा, दहाशे शून्य, हातच्याला एक, आठ आणि चार बारा, बारामध्ये एक मिळवलं तेरा, तेराशे तीन, हातच्याला एक, नऊ आणि एक दहा, दहाशे शून्य, हातच्याला एक, चार आणि दोन सहा, सहामध्ये एक मिळवलं सात. म्हणून चाळीस हजार आठशे नऊ अधिक एकोणतीस हजार चारशे नव्याण्णव या प्रश्नाचं आपलं उत्तर आहे सत्तर हजार तीनशे आठ. त्यानंतर आपलं पुढील गणित आहे सव्वीस हजार एकोणनव्वद अधिक पस्तीस हजार आठशे चोपन्न. आता बघा बरं, नऊ आणि चार तेरा, तेराशे तीन, हातच्याला एक, आठ पाच तेरा, तेरामध्ये एक मिळवलं चौदा, चौदाशे चार, हातच्याला एक, एक आणि आठ नऊ, नवाशे नऊ, सहा आणि पाच अकरा, अकराशे एक, हातच्याला एक, दोन आणि तीन पाच, पाचमध्ये एक मिळवलं सहा. म्हणून सव्वीस हजार एकोणनव्वद अधिक पस्तीस हजार आठशे चोपन्न या गणिताचं उत्तर आहे एकसष्ट हजार नऊशे त्रेचाळीस. अशा पद्धतीने आपण बेरजेची उदाहरणे सोडवू शकतो.